आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
देवाच्या कृपेने पहिली ख्रिस्ती मंडळी रंगभवन चौक सोलापूरचे ज्येष्ठ सभासद, ज्यांनी अगदी तरुण वयापासून परमेश्वराची सेवा निस्वार्थपणे केली. संपूर्ण महाराष्ट्रातून हजारो लोकांनी त्यांच्या सेवेचा लाभ घेतला. अनेकांचे जीवन बदलले, तुटलेले संसार नीट झाले, बंधन तुटले. त्यांच्या सेवेमुळे अनेकांचे आयुष्य स्थिर झाले. प्रभू येशूची शिकवण स्वतःच्या जीवनात पालन करून फक्त सोलापूरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला एक कित्ता आणि उदाहरण असे त्यांचे आध्यात्मिक जीवन ते जगले. आज त्यांचे दुःखद निधन झाले. ख्रिस्ती समाजातील समर्पित सेवक आणि समाजासाठी सदैव झटणारे सन्माननीय दावीद झोंबाडे उर्फ डॅडी यांनी आपली जीवनयात्रा आज संपवली. परमेश्वर संपूर्ण झोंबाडे परिवार आणि नातेवाईक यांचे सांत्वन करो, हीच हीच इच्छा.